तुझे रूप गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम.
हव्या लावूनच बघ.
काय सांगू आता संतांचे उपकार.
वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम. वाकुलिया ब्रह्मादिका, वाकुलिया ब्रह्मादिका, वाकुलिया ब्रह्मादिका, या ब्रह्मादिका. उत्तम लोका दाखवो, उत्तम लोका दाखवो, उत्तम लोका उत्तम लोका दाखवू, उत्तम लोका दाखवू. वाटो एकमेका, वाटो एकमेका, वाटो एकमेका. वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम. तुका म्हणे भूमंडळी, तुका म्हणे भूमंडळी, आम्ही बळे वीर आम्ही बळे वीर.
आणि त्या निमित्ताने वर्धापन दिनानिमित्ताने दरवर्षी हा सोहळा संपन्न होत असतो. याही वर्षी मोठ्या भक्तिभावाने श्री क्षेत्र नकुलेश्वर बोरगाव या समस्त गावकऱ्यांच्या भाविकाच्या वतीने हा सोहळा संपन्न होत असतो. याही वर्षी होत आहे. आमचे परमस्नेही गुरुबंधू हरिभक्तीपरायण मोहन महाराजांचा मला फोन आला. आजची नियुक्ती सेवा परमपूज्य गुरुवर्य महादेव महाराज महादेव महाराज चाकरवाडीकर यांची होती, पण ते प्रयागराजला कुंभ महाकुंभामध्ये गेलेले आहेत असं सांगण्यात आलं आणि म्हणून अचानक फोन आला. दूर असल्यामुळे थोडा वेळ लागला आणि आमचे संतोष महाराज रस्त्यात भेटले, त्या गावाचे सुपुत्र आहे आणि मला वाटते ते कथा झाली होती. तुम्ही इथलेच ना?
ते ज्या स्वांत सुखामध्ये प्राप्त झाले आहेत ते चालते ज्ञानाचे बिंब, तयाचे अवयवे ते सुखाचे कोंब, एर माणूसपण धाम लौकिक भागो, जयाचे नाव तीर्थरावो, दर्शने प्रशस्ती ठावो, जयाचे संगे ब्रह्मभावो भ्रांतासी, उपाय अडविले चित्ता, तरी ते आपली योग्यता, हे असो तया ते प्रशुषिता लाभू अति. अर्थात माऊली सांगताय सुवर्णाचे चित्त असतात, चालतं बोलतं ब्रह्म चालतं शांती, चालतं बोलतं सुख समाधान, ते महापुरुष असतात. आणि या निमित्ताने मंदिर मंदिराच्या निमित्ताने येणं जाणं चिंतन स्मरण आपल्याला होतं. तरी अकस्मात जरी स्मरण झालं त्यांचं तरी ते आपली योग्यता अनुभवणी वंदावे ऐकावे तेच मुक्ता ते निर्धारिता लाभे आपलीच मुक्तता. आणि म्हणून या निमित्ताने हे सोहळे जर संपन्न केले, आपला कल्याण आणि आपला उद्धार व्हावा, आपला साधनेचा मार्ग प्रशस्त व्हावा, साधना जी आहे ती साधना देवाला मान्य व्हावी, यासाठी अशा संतांच्या सेवा अनिवार्य असतात. म्हणून हे सोहळे सात दिवस इथे अखंड हरिनाम अर्थात सप्ताह झाला. आज काल्याची सेवा आहे. काल्याच्या सेवेमध्ये अर्थात भगवान कृष्ण परमात्म्याचे चरित्र इथे वर्णन करायचं आणि त्यानंतर इथे रामाचं चरित्र आम्ही चोवीस अवताराचं नाही, श्रीकृष्णाचंच, श्रीकृष्ण भगवंताचंच का, रामाचं का नाही, श्रीकृष्ण भगवान परमात्मा हे परिपूर्णतम अवतार आहे. आणि सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. भगवंताच्या नामचिंतनाचा काला आणि भगवंताच्या दर्शनाचा काला, जीवशिव ऐक्य त्याला म्हणतात शास्त्रामध्ये. ही तीन काले सांगितले, ही तिन्ही काले वैकुंठात नाही. वैकुंठी तो ऐसे नाही,
उघड पाणी काल्या
वैकुंठामध्ये तिन्ही काले वैकुंठामध्ये नाही. का नाही? तिथे अमृत प्यायला मिळतं पण दही भात मिळत नाही वैकुंठामध्ये. बरं का? तिथे नामस्मरण होत नाही, करता येत नाही, म्हणून नामस्मरणाचा काला नाही. तिथे काय ज्ञान होत नाही, दृढ अपरोक्ष ज्ञान ज्याला म्हणतात, जीवशी ऐक्य ज्ञान जे आहे ते ज्ञान होत, ब्रह्मज्ञान होत नाही, म्हणून तिथे ज्ञानाचाही काला नाही. ती तिन्ही काले इथे आहेत. आता पहा, मग काल्याचे तीन प्रकार का की दोन का केले नाही, चार का की तीनच का? आपल्याकडे देह तीन आहे, एक आहे स्थूल देह, एक आहे लिंग देह, एक आहे कारण देह. स्थूल देहासाठी दही भाताचा काल आहे, लिंग देहासाठी भगवंताच्या नामस्मरणाचा काल आहे, आणि कारण देहासाठी ज्ञानाचा काल. तीन काले आहेत. आता दही भाताचा काला स्थूल देहासाठी. स्थूल देह जर निरोगी असेल, दष्टपुष्ट जर असेल, देवाचं भजन होत बरं का. नको जाऊ देव भंगा, गात्रे माझे पांडुरंगा, कथे ते सामोरे देहावसानावे.
गात्र माझे पांडुरंग
त्या देहाला सात्विक जर पदार्थ, पौष्टिक पदार्थ खाण्यासाठी द्यायचे का? त्या देहाने देवाची वारी, भजन. आता जुन्या काळामध्ये कीर्तन संपलं ना, जागर असायचा आणि उभं राहून जागर, रात्र रात्र जागर करायचं जुन्या काळात, उभं राहून. आता एक लोक शेतकरी आहे, रात्रभर जागर आणि सकाळ झाले आंघोळ केली, गेले बी वर शेतात. काय काय तो वारकरी असेल महाराज, खेड्यापाड्यामध्ये दिवसभर शेतात काम करणार, कीर्तन करणार, जागर करणार, दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत, चारला लगेच शेतात गेले. आठ आठ दिवस झोपत नाही तो. काय सेवा आहे महाराज. आणि त्यातला आणखी जुना काळ सांगू का आमच्या लहानपणी भागवतात शब्दात तद्गुणान भुंगते. काय भगवंत गुण कला देत असतो, ज्ञान देत असतो, त्याचा आनंद घेत असतो. आणि ते देवाचे देण असतं. त्या कलेचा, ज्ञानाचा, गुणाचा जर अहंकार झाला तर देव ऐकत नाही. आपलं भजन, आपलं कीर्तन देवाने ऐका वाटत असेल तर विनम्र भाव असला पाहिजे, सेवेचा भाव असला पाहिजे, तर देवाला ते ऐकू येतं. आणि मग कोकिळ सप्त स्वरामध्ये पूजन करू लागले. भगवंताने गायला सुरुवात केलेली आहे. एका बाजूला भगवान परमात्मा सुरू केला आणि मग तो गायनाचा तो ब्रह्मानाद ऐकल्याबरोबर मोर आला. तो आनंद एवढा गर्दी शिरा सोंगड्यांच्या मध्ये गर्दी शिरला. भगवंताच्या चरणी त्याने साष्टांग प्रणिपात केला. आता भगवंताचं दर्शन ज्याला झालंय, प्रभूचं प्रेम ज्याला लाभलंय, तर जगाला कसं, जगाला पाहायला तयार शिल्लक कसा राहील? आणि प्रेम हृदयात भरून आलं, त्या प्रेमाच्या मस्तीमध्ये तो मोर नाचू लागला. पंख असा तो पिसारा फुगवलेला आहे आणि मोर नाचत आहे. तेव्हा मोर नाचू लागला तेव्हा सोंगडी जय हो जय हो जिंदाबाद जिंदाबाद करू लागले, टाळ्या वाजवत आहेत. आता देवाच्या चरणाचा आश्रय त्याला लाभला, देवाचं कृपा आणि प्रेम त्याला लाभलंय. आणि मग त्याला जगाचं काय भान आहे, मस्तीत नाचला, आनंदाच्या भान देवापुढे. बरं का, देवाचं दर्शन झालं, देवासाठी नाचू लागला. देवाचं प्रेम ओतप्रोत हृदयात भरलेलं आहे, हृदय प्रेमाने भरून गेलेलं आहे. देवता लोक सुद्धा हे दृश्य पाहतात. भगवंताला वाटलं तुला नाचता येतं, मला नाचता येतं, काय समज कुणाला आहे, कोणालाच आहे. भगवान मनातल्या मनात म्हणतो, लगेच भगवंताला नाचायला सुरुवात केली. कारण सर्व कलाचं दान देणा परमात्मा. एका बाजूला मोर नाचतो, एका बाजूला कृष्ण नाचतात. संगडी टाळ जय हो जय हो जिंदाबाद जिंदाबाद जय जयकार करतात. आणि तो आनंद शेवटी जीव आहे मला तो थकला. थकल्यानंतर भगवंत चरणाजवळ गेला आणि जो मोराचा पंख पिसारा आहे भगवंत चरणी अर्पण केला. भगवंताने पंख उचलला आणि आपल्या मुकुटामध्ये ठेवला. शुकाचार्य महाराज वर्णन करता, बरहा पीडम नटवर वपुः कर्णयो कर्णिकारम बिभ्रतवास कणिक कपिशं वैजयंतीं मालाम. बरहा मध्ये मोड, अपीड मध्ये पीश, त्याने प्रभूचं नाम आज काय आम्ही काय आहे अखंड नाम एक मणी आम्ही आमच्या कंठा धारण केला. अखंड देवाचं नामस्मरण करू लागलो आणि नामस्मरण केल्यानंतर चित्तशुद्धीद्वारा त्या भगवंताचं दर्शन झालं आणि तो परमात्म्याचा प्रकाश आला, देव सर्वत्र दिसू लागला. अभंगाच्या पहिल्याच
कंठी
देवाच्या नामाची किंमत करता येत. देवाचं नाव कसंही घ्या, कुठेही घ्या, कुणीही घ्या, कधीही घ्या, पर ते देवाचं नाव जर घेतलं अनंत जन्मातलं पाप नष्ट करत, त्याची किंमतच करता येत नाही. जळतील पापे जन्मांतरे, बस पुण्याची गणना कोण करेल. बस असं भगवंताचं नामस्मरणाची किंमत कशाने करता येत नाही. हे सुभाषित आहे, त्या सुभाषितामध्ये वर्णन आहे. भगवंताच्या नामचिंतनाने जेवढं पाप जातं एवढं पाप पृथ्वीवर महापापी सुद्धा करू शकत नाही. बरं, नामनोस्ति यावत्री शक्ती पाप निर्हरणे हरे हे तावत कर्तुम न शक्नोति पातकम पातकी जनाः. पातकी जनाः तावत कर्तुम न शक्नोति. पापी मनुष्य तेवढं पाप करू शकत नाही जेवढं भगवंताच्या नामस्मरणात ताकद आहे, तेवढे अमूल्य आहे. परंतु पूज्य गुरुवर्य चंद्रशेखर महाराज देहूकर महाराजांच्या मुखातून असं ऐकलं होतं की पुराणाचा त्यांनी श्लोक सांगितला, त्या श्लोकाचा अर्थ सांगतो की उद्या मी एवढं देवाचं नामस्मरण करणार, केलं नाही, करणार उद्या एवढा जपमाळ एवढं जपमाळ, पण केलं नाही, पण उद्या एवढं नामस्मरण करणार हा संकल्प, नामस्मरण संकल्प, तो इच्छा, तो संकल्प इच्छाच अनंत जन्मातलं पाप नष्ट करत. प्रत्यक्ष देवाचं नाव घे किती पाप.
ज्यांनी नामाचे कास धरली तोचा उद्धार झालाच, बस उद्धार झाला. कारण तो नाम देवच आहे. नाम नामाच्या रूपाने हे नामा नाम अमूल्य किमतीचं आहे. अर्थात शहाणा तो धनी घेताशी वास. सर्वात सोपा आहे, पण शहाणा जो मनुष्य आहे तो घेऊ शकतो. अर्थात अमूल्य किमतीचा मणी आहे देवाचं नाम, हे अमूल्य किमतीचं मणी जसा सर्वांना मिळत नाही, दुर्लभ आहे रत्नमणी, तसं देवाचं नाव किती सुलभ आहे, सुगम आहे, त्याचं महाफल आहे. पण प्रत्येकाच्या मुखामध्ये येत नाही, प्रत्येकाच्या नामस्मरण होत नाही. जसं रत्नमणी सर्वांना दुर्लभ आहे तसं नामस्मरण आहे सुद्धा.
नाम संकीर्तन साधन पैसोपे जळतील पापे जन्मांतरीचे, जळतील पापे जन्मांतरीचे, जळतील पापे जन्मांतरीचे. नाम संकीर्तन साधन पैसोपे जळतील पापे जन्मांतरीचे, जळतील पापे जन्मांतरीचे, जळतील पापे जन्मांतरीचे. नाम संकीर्तन साधन पैसोपे.